नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बघूयात आपण सोयाबीनची तिसरी फवारणी. या फवारणीमध्ये आपण 4 घटक वापरणार आहोत. यामध्ये पहिला असेल कीटकनाशक, यानंतर आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आहे, यानंतर आपल्याला या फवारणीमध्ये विद्राव्य खत वापरायचं आहे. विद्राव्य खत वापरण्याची गरज काय आहे? दाणे भरण्याच्या कालावधीमध्ये आपल्या पिकाला पोटॅशची गरज असते. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला यामध्ये एक विद्राव्य खत घ्यायचं, मी तो देखील सांगेल. यानंतर आपल्याला स्टिकर घ्यायचा आहे. स्टिकर तर घेणं एकदम गरजेची गोष्ट आहे, कारण आपण सांगू शकत नाही की आज पाऊस येईल किंवा नाही येईल, किंवा पावसासाठीच नव्हे तर आपल्या पिकाला आपण जे औषध फवारणार आहोत ते योग्य रीतीने लागू होण्यासाठी आपल्याला स्टिकरची गरज असते. मी या मागच्या देखील व्हिडिओमध्ये याबद्दल डिस्कस केलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण कीटकनाशक कोराजन वापरायचं आहे. का वापरायचं ते देखील सांगतो. कोराजनमध्ये आपल्याला काय भेटणार कंटेंट? क्लोरँट्रानिलिप्रोल. तर कोराजन हे असं कीटकनाशक आहे जे आपल्या रस शोषक कीड जी असते सोबत पाने खाणारी अळी ह्या दोघांना देखील नियंत्रण या कोराजनमध्ये आपल्याला दिसून येतं. आणि हे फवारणी केली तर आपल्याला परत फवारणी करायची गरज लागत नाही. शक्यतो एवढ्याच फवारणीमध्ये आपलं पूर्ण पीक निघेपर्यंत आपल्या पिकाला एक संरक्षण भेटलेलं आपल्याला दिसून येतं. तर यामध्ये आपण कोराजन वापरायचं. कोराजनचं प्रमाण आपण घ्यायचं आहे 8 ml प्रतिपंप. तर यानंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण बुरशीनाशक वापरायचं आहे हारू. हारू या बुरशीनाशकमध्ये आपल्याला सल्फर भेटतं आणि सोबत आपल्याला टेबिकोनाझोल हे कंटेंट दिसून येत. याला आपण 50 ग्राम प्रतिपंप इतकं याचं प्रमाण घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला या ह्याच्यामध्ये 0050 हा विद्राव्य खत वापरायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला नुकतेच जर तुमच्या पिकामध्ये शेंगा जर सुटल्या असतील तर 0050च्या ऐवजी तुम्ही आपला 05234 हा खत वापरायचा आहे. 0050 आपल्याला 100 ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे आणि 05234 जर घेतलं तर तुम्ही 100 ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये स्टिकर वापरायचं आहे. स्टिकरचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे 5 ml प्रतिपंप घ्यायचा आहे आणि स्टिकर आपल्याला सिलिकॉन बेस वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, अशी आपली ही सोयाबीनची तिसरी फवारणी. सध्या आपण जर आपल्या पिकामध्ये फिरलो तर आपल्याला कधी आळी दिसते कधी दिसत नाही, कारण आळ्या काय करतात शक्यतो पानांच्या खालच्या बाजूला आपल्याला दिसून येतात. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. आपण यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करू शकतो की ते देखील मला सुचवा आणि काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही मला विचारू शकता. या व्हिडिओसाठी इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.